तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर पोलीस भरतीविषयी एक नवीन अपडेट घेऊन हजर आहो. पोलीस भरती करणाऱ्या राज्यातल्या सर्व मुलांच्या मनातला प्रश्न तो म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात कधी निघणार आहे. मुलं कमेंट करून विचारत होती की सर, पोलीस भरतीला का उशीर होत आहे, पोलीस भरतीविषयी काही नवीन अपडेट मिळाली का? तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या सर्व समस्येचं निवारण करण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येत आहो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्याल आणि आपल्या पोलीस भरतीची वाट पाहत असलेल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर कराल, याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण सर्वात पहिले आपल्याच चॅनलवर आपल्याच व्हिडिओमधून तुम्हाला पोलीस भरतीच्या जाहिरातीची माहिती मिळत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुलांनो, आत्ताच आत्ताच मुंबई पोलीस भरतीचा रिझल्ट लागला आहे आणि दुसरं खरं आणि पोलीस भरतीला उशीर होण्याचं दुसरं खरं कारण आता ही पुणे कारागृह पोलीस भरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन जाहिरात काढता येणार नाही, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर पोलीस भरती पुणे कारागृह सध्या ग्राउंड चालू आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, पोलीस कारागृह भरती प्रोसेसिंगमध्ये आहे, पेपरसुद्धा लवकरच होईल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो मुलांनी उचलून धरला होता तो म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात कधी निघेल. तर मित्रांनो, पोलीस कारागृह पुणे भरती जशी होईल कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल. पोलीस आयुक्तांनी रिक्त पदांची माहिती सुद्धा मागितली आहे. रिक्त जागेच्या माहितीनुसार यावर्षी पोलीस भरती बंपर होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत बारा हजार पदांची भरती होणार अशी माहिती होती, पण आता चौदा पंधरा हजार पोलिसांची भरती केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही ढील न देता तुम्ही तुमचे प्रयत्न चालूच ठेवा, कारण सातत्य राखल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात कुठल्याही क्षणी येऊ शकते, तुम्ही पॉझिटिव्ह राहायचं आहे, निगेटिव्ह लोकांच्या बिलकुल मागे लागायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुणे कारागृह पोलीस भरतीची मैदानी चाचणी सध्या चालू आहे आणि या मैदानी चाचणीमध्ये चाळीस बेचाळीस हे सर्वात हायेस्ट फिजिकलचे गुण आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा चाळीस बेचाळीस गुणाची आत्ताच तयारी करून ठेवावी लागेल आणि तिथली मैदानी चाचणीचा कट ऑफ सुद्धा चाळीसच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. अजून लेखीला आठ पंधरा दिवस लागू शकते आणि त्यानंतर विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लेखी झाल्याच्या नंतर अंतिम यादी लागल्याच्या नंतर एप्रिल महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पोलीस भरतीची नवीन जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते काही आपल्या स्वतःच्या मताने बनवत नाही, आम्हाला सुद्धा कुणाकडून तरी माहिती घ्यावी लागते. तुमचा उत्साह वाढवण्यासाठी आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो.
यात आम्ही काहीच स्वतः टाकत नाही. पोलीस खात्यामध्ये काही आमच्या ओळखीचे असतात आणि ते आम्हाला आलेल्या जी आरविषयी किंवा पोलीस आयुक्तांनी रिकाम रिक्त असलेल्या जागेंची माहिती ज्यावेळेस मागत असते त्यावेळेस आम्हाला तिथून माहिती मिळते. तर कुणीही निगेटिव्ह बोलू नका, कुणीही निगेटिव्ह कमेंट करू नका. तुम्हाला जर पोलीस व्हायचं असेल तर आपल्या चॅनलशी जोडून राहा. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच आजची अपडेट होती. आजपासून एक महिना पुणे कारागृह पोलीससाठी लागू शकते आणि त्यानंतर एप्रिल महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात येऊन पडेल आणि सर्वप्रथम ती जाहिरात तुम्हाला आपल्याच चॅनलवर पाहायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, नोकरीविषयक नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि विद्यार्थी मित्रांनो, आशा सोडू नका, निराश होऊ नका. तुमचे प्रयत्न तुम्ही चालू द्या. प्रयत्नांती परमेश्वर, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे आणि जाहिरातसुद्धा लवकरच येणार आहे.